शांततेचं सहकार्य दिलेलं आहे. हे आमच्या दृष्टीनं निश्चितच तुमचं कौतुक करावं अशा प्रकारची गोष्ट आहे. आजच्या आपल्या या कार्यक्रमाला लाभलेले आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान असलेले, ज्यांनी पुणे महापालिकेच्या माध्यमिक शिक्षण विभागामध्ये जवळपास 35 वर्ष शिक्षक म्हणून ज्ञानदानाचं पवित्र कार्य केलं. एवढंच नव्हे तर आपल्या शेजारी असलेल्या नेताजी सुभाषचंद्र बोस या शाळेत सर होतेच, परंतु आपल्या याच इमारतीत असलेल्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यानिकेतन शाळेमध्ये सुद्धा सरांनी मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे. अत्यंत आदर्शवत अशा प्रकारचं त्यांचं कार्य आहे, हे आम्हा सर्वांना ठाऊक आहे. आम्ही अतिशय जवळून अनुभवलेलं सुद्धा आहे.
लोक आकाशाकडे पाहतात, पण मी जमिनीवर असतो. आज दहावीच्या मुलांचा आणि मुलींचा निरोप समारंभ आहे, बरोबर आहे? आठवीचाच आहे ना. पण हा एकदा निरोप समारंभ झाला म्हणजे काय सगळं संपलं का रे? याच्यानंतर निरोप समारंभ होणारच नाही का? अरे होणार आहे का नाही? बोलायचं. हा मॅडम, तुम्ही आता बाजूला बसा, मागच्या मी दिसू द्या. होणार आहे का नाही? अरे आठवी पास झाल्यावर तुम्ही नववीत जाणार, दहावीत जाणार, दहावीला पुन्हा एकदा निरोप समारंभ होणार, मग ज्युनियर कॉलेजला जाणार, मग बारावीला पुन्हा एकदा निरोप समारंभ होणार, त्याच्यानंतर कॉलेजला जाणार. पण कॉलेज शिक्षण पूर्ण झाल्यावर निरोप समारंभ करतात का नाही ते काय मला माहिती नाही, कारण आम्हाला तर कोणी सेंड ऑफ दिलाच नाही कॉलेजला. पण प्राथमिक शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये असे सेंड ऑफ देतात. तर इथं मला आवर्जून माझे मित्र अजित घनवट सर, त्यांच्या मिसेस मुख्याध्यापिका इथं आहेत हे मला आज कळलं. कारण शिक्षक होते 5 माझ्या सकट, 5 पैकी दोघं जर निवृत्त होणार होते, मग दोघं मोरे सर आणि मी, 5 पैकी दोघं जर तिथं बसले निरोप समारंभ घेणारे 2 अतिथी, तर तिघांनी काय काय करायचं हे म्हणले आम्ही सगळे करूया. मग बाचल गुरुजींनी वगैरे पुढाकार घेतला. मला या शाळेत यायला फार फार आवडतं. ऐकताय का सगळे? ही मुलगी 4 नंबरची मुलगी, मी असं सांगतोय, मला या शाळेमध्ये यायला फार फार आवडतं. का बरं? या शाळेतले शिक्षक हरहुन्नरी आहेत, बहुआयामी असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. ही 3 नंबरची मुलगी, 3 नंबरची मुलगी ते नख नख करून देते बघ. माझं लक्ष आहे, मी शाळेमध्ये शिक्षक होतो ना, म्हणून सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे पाहिजे. डोळे उघडे आहेत, कान उघडे आहेत, असतातच ते.
सगळ्यांचं माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे, कुणी मागं पाहायचं नाही, नाही तुम्ही असं बोट करेन, त्या मुलाचं लक्ष नाही, त्या मुलीचं लक्ष नाही. ही शाळा मला अशासाठी आवडते की इथले सर्व शिक्षक हरहुन्नरी आहेत, धडपडे शिक्षक आहेत. आमचे यदुनाथ थत्ते असं म्हणायचे, धडपड म्हणजे काय, ज्याला धडपणे पडता येतं ती धडपड, उलटा पालटा पडलं तर त्याला धडपड कशी म्हणता येईल. म्हणून प्रयत्न करायचा, चुकलं तरी पुन्हा प्रयत्न करायचा, ती धडपड. इथले सगळे शिक्षक धडपडे आहेत. कुणी गीत लेखन करतं, कुणी कविता लेखन करतं, कुणी संगीत देतं, कुणी सुंदर फलक लेखन करतं. समाजामध्ये ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालतात त्याच्यामध्ये भाग घेतं, त्यांची नावं वृत्तपत्रात येतात. फक्त शाळेमध्ये शिकवत नाहीत, समाजाचं सुद्धा जे प्रबोधन करतात ते शिक्षक. आता एक 8 दिवसांपूर्वी मला आमच्या डॉक्टर शिवाजीराव मोहिते यांनी एक ग्रंथ दिला, तो संत वाङ्मयाच्या संदर्भात आहे. मग मी मनानेच एक जरा आयडिया काढली, 3च वर्ग हो, 8वी 9वी 10वी. म्हणलं यांना सांगावं की अरे आयुक्तांचं पत्र आलंय, ज्या मुलाला आई नाही किंवा वडील नाही किंवा दोघंही नाही त्यांना जरा एक ड्रेस जादा मिळणार आहे, नंतर काय आर्थिक मदत मिळेल, जमलं तर सायकलसुद्धा मिळेल. तर मग मला जरा ती माहिती हवी. मी 8वीच्या वर्गात गेलो, कारण मुलं आई नाही किंवा वडील नाही हे सांगायला जरा संकोच करतात. सगळ्या मुलांच्या देखत मला आई नाही आहे, बरं वाटत नाही. मग मी सांगितलं, खोटं सांगितलं, तुम्हाला कशाला कळेल की म्हटलं आयुक्तांचं पत्र आलंय आणि अशी अशी माहिती हवी. मी 4-5 मुलांनी हात वर गेले, मी त्यांची नावं लिहून गेलो. दुसऱ्या वर्गात गेलो, तिथे 4-5 मुलं. तिसऱ्या वर्गात गेलो, 132 मुलांचा वर्ग. आपण खोटं बोलत नाही, आमची शाळा तुम्हाला माहिती आहे, 132च मुलं. त्यात 22 मुलं अशी निघाली की त्यांना आई नाही किंवा वडील नाही किंवा दोघंही नाही. मला अचानक धक्का बसला, म्हणलं बापरे, मला वाटलं 132 मध्ये 4-5 मुलं निघतील, 22 मुलं निघाली. मग वीर सरांना म्हटलं यांना एक एक ड्रेस आपण देऊन टाकूया, पुन्हा एकदा सही घ्या रजिस्टरला, देऊन टाकले. काय थोडेसे 2-3 ड्रेस राहिले. असे 4-5 दिवस गेले. पाडेकर मॅडम, खरा खरा प्रसंग सांगतोय, ऐकू येते ना मॅडम? हे वर घेऊ का? हे वर घे, वर. आवाज स्पष्ट येत नाही ना? अजून पाहिजे का? आता माझी उंची जास्त आहे, त्याला काय करावं? हॅलो हॅलो मॅडम, येतोय का? हा ठीक आहे, ठीक आहे.
एक 4-5 दिवस गेले, ऐकताय का सगळे आमच्या शिक्षकांचे अनुभव? 4-5 दिवस गेले, वर्ग सुरू होते. दोन मुली नववीच्या आल्या, ही तिला ढकलते, तू आत जा, तू आत जा, नको तू आत जा, तू आत जा, तू जा. मला तो आवाज ऐकवायला म्हटलं काय आहे, कोण आहे, या आत्या बघू, आत्या. दोन मुली आत आल्या. म्हटलं काय आहे? तू बोलला, तू सांगणार. म्हणलं सांगा सांगा काय भानगड आहे ते सांगा पहिलं. सर हिला ड्रेस पाहिजे. म्हणलं काल परवा दिला ना, 2-4 दिवसापूर्वी सही घेतली ना तुझी. मी असं ठरवलं ज्याला आई नाही, वडील नाही किंवा दोन्ही नाही त्यांना ड्रेस द्यायचा कोणाचा. आता एक एक दिलाय ना, आता कशाला पाहिजे? नाही सर, हिला वडील आहेत, आई पण आहे, पण वडील आहेत पण नाहीत पण. मी उत्तर मला काही कळे ना, वडील आहेत पण नाहीत पण. आणि मग माझ्या लक्षात आलं वडील आहेत पण ते यांच्याकडे राहत नाहीत, ते दुसरीकडे कुठेतरी राहतात वेगळा संसार करून, यांची परिस्थिती गरीब आहे म्हणून त्याला ड्रेस पाहिजे. मग मी तो ड्रेस द्यायचा व्यवस्था केली. तेव्हा मला कळलं की शिक्षक झालो आपण की मुलांच्या जवळ जाता येतं, त्यांच्या अंतःकरणातल्या वेदना खंत आपल्याला कळते. पण मुलांमध्ये सुद्धा दुःख असतं फार. एखाद्या मुलाचा चेहरा पडलेला असतो आणि शिक्षक त्याच्या जवळ जातात, बाळू अरे आज गंभीर दिसतोस तू, गप्प गप्प, नेहमीसारखा खोड्या करत नाही, उड्या मारत नाही, हसत नाही, खिदळत नाही, काय झालं? बाई मी जेवून नाही आलो. आ जेवून का नाही आला? नाही स्वयंपाकच तयार नव्हता. मग आईने स्वयंपाक नाही केला? नाही, आईची तब्येत बरी नाही. पण ठीक आहे, नाही ना जेवला, मी देतो तुला जेवायला, मधल्या सुट्टीमध्ये ये, आपण दोघं जण जेवूया. ज्या बाई जे शिक्षक मुलांना असं जवळ घेतात, जेवायला घालतात, तुम्ही खरं सांगा मुलांना, अशा शिक्षकांना आयुष्यभर तरी तो मुलगा विसरेल काय? ती मुलगी विसरेल काय? विसरणार नाही. येते लक्षात? याला मी शिक्षण असं म्हणतो. याला मी शिक्षण असं म्हणतो, बरोबर आहे का रे? मी नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालयामध्ये शिक्षक होतो, सांस्कृतिक विभाग प्रमुख होतो आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण संचालक V. V. Chiplunkar साहेब त्यांना बोलवलं. हे मुलं 105 शिक्षक, सगळा स्टाफ 150 लोकांचा, आणि हॉलमध्ये 500-600 मुलं सहज बसायची. 10वी 12वीची मुलं बसवलेली, कडेला सगळे शिक्षक बसलेले. चिपळूणकर साहेब आले, सगळ्यांना उत्सुकता, रांगोळी छान काढलेली, फलक लेखन केलेलं, सूत्रसंचालक तयार, छातीमध्ये धडधड धडधड, काही चुकलं तर शिक्षण संचालकांच्या समोर चुकायला नको, पण महाराष्ट्र राज्याची, जिल्ह्याचे नाही. पण ते फार सोजवळ होते, सज्जन होते. त्यांनी छान 1 तास भाषण केलं. किती?
किती केलं म्हणजे किती मिनिटं? 60 मिनिटं भाषण केलं. पण आता तुम्ही जसं ऐकून घेताय ना तसं पिन ड्रॉप सायलेन्स, एकदम शांतता. आणि मुलांनी ऐकून घेतलं. ते एक वाक्य असं म्हणाले, ते सांगतो तुम्हाला. काय म्हणाले? शिक्षण हे दळण नसून वळण आहे. आपण दळतो जातं पाहिले का खेडेगावात? तेच ते तेच ते तेच ते. शिक्षण हे दळण नसून वळण आहे. वळण म्हणजे संस्कार. आता तुम्ही बसलाय का नाही ताट? बसलाय का नाही ताट? कसं बसावं हे सुद्धा शिक्षण. बाहेरचा मनुष्य आल्यावर मनपूर्वक ऐकावं हे पण शिक्षण. आज सकाळपासून कार्यक्रम चालला, हे शिक्षणच चालू आहे. काय सुंदर रांगोळी काढली. अहो म्हणजे ती कला आहे ना रांगोळी काढणं, फलक लेखन करणं, सूत्रसंचालन करणं. मुलींनी गाणं म्हटली, पाडेकर मॅडमचं गाणं सादर झालं इथं. तर संगीत शिक्षक काय सुंदर आवाज, मुलांची भाषणं झाली. याला सुद्धा मी शाळेत काम करतो, तिथं काही लेख येतात, त्याच्यात एक लेख असे येतात, माझी उपक्रमशील शाळा. माझ्या शाळेत कुठले उपक्रम चालतात, त्याच्यामुळे मुलांची गुणवत्ता कशी वाढते. अभ्यासात तर मुलं हुशार आहेत, पण इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा हुशार आहेत. कुणी खेळामध्ये हुशार आहे, कुणी गाण्यामध्ये हुशार आहे, कुणी भाषण करण्यामध्ये हुशार आहे, कुणी चित्रकला छान काढतो, कुणाची तब्येत चांगली आहे, कबड्डी छान खेळतो. हे सगळं म्हणजे शिक्षक हे इथं दिलं जातं. असे सगळे हरहुन्नरी शिक्षक इथं आहेत, म्हणून त्या शिक्षणाने तुम्ही समृद्ध झालेला आहात. बरोबर आहे का? जाताना थोडं वाईट वाटतं की अरे शिक्षक परत भेटणार नाही, पण जेव्हा आठवण येईल तेव्हा भेटा. रिटायर झाले तर घरी जाऊन भेटा, ते तुम्हाला सल्ला देतील, मार्गदर्शन करतील, जीवनाचा चांगला मार्ग दाखवतील. संगत चांगल्याची करावी. परवा मी एक गोष्ट वाचली बरं का, ऐकताय का? काय गोष्ट वाचली? गोष्ट आवडते मुलांना. एक जंगल होतं, जंगल हिरवगार असं, भरपूर झाडं झुडपं, घनदाट जंगल. त्या जंगलामध्ये एक गाढव होतं. गाढव पाहिलंय? किती पाय असतात? आणि शेपूट, कान? बर. असं म्हणतात गाढवाच्या एक वेळ पुढं जावं पण मागं जाऊ नये. मागं उभं राहिल्यावर काय करते? लाट मारतो पोटात बघ दिशेने. ते गाढव त्या जंगलामध्ये फार शेफारलं होतं, गवत खाऊन खाऊन, आणि सारख्या लाथा झाडायचं आणि ओरडायचं. त्याला असं वाटायचं मीच फार शहाणा. गाढवाला कोणी शहाणं म्हणतं का हो? लोक म्हणतात हे मूर्ख आहे, हे गाढव आहे.
पण ते म्हणायचं मी फार शहाणा. एकदा तो काय म्हणाला, गाढव वाघाकडे गेला. वाघ पण त्याच्या नादी लागायचा नाही, पण तो म्हणला, वाघाला म्हटला, मी तुला एक तत्वज्ञान सांगतो. म्हटलं गाढव, आणि तू तत्वज्ञान तुझ्या बापजातीने कधी तत्वज्ञान सांगितलं होतं का? हो म्हटलं, सांगितलं होतं. तू काय सांगणार आहे आज मला? म्हणलं मी जे गवत खातो ना ते निळ्या रंगाचं आहे. म्हणलं काय खोटं बोलतो का काय? तू जे गवत खातो ते निळ्या रंगाचं कसं असेल? नाही म्हणलं आहेच. अरे म्हणलं वेडा का काय? नाही म्हणलं आहे. ऐकच ना ते गाढव. खरं सांगा मुलांनो, गवत कुठल्या रंगाचं असतं? हिरवं. आणि गाढव काय म्हणते, गवत निळ्या रंगाचं. आणि मग तो वाघ म्हणणारे, नाही बाबा गवत हिरव्या नाही, निळ्या रंगाचं. दोघांचं भांडण झालं. आता भांडण कुठे गेलं? जंगलचा राजा कोण, त्या जंगलच्या राजाकडे भांडण गेलं. आणि म्हणले की काय भानगड आहे, कशाला आलात? आम्ही न्याय मागायला आलोय. काय न्याय पाहिजे? तो वाघ म्हणाला, हे गाढव येडपट, हे म्हणते गवत निळ्या रंगाचं आहे. महाराज खरं सांगा, गवत हिरव्या रंगाचं असतं का नाही? हा म्हणतो निळ्या रंगाचं आहे. गाढवाला विचारलं तुझं काय म्हणणं? म्हणला हो, गवत निळ्याच रंगाचं, निळ्याच रंगाचं, निळ्याच रंगाचं आहे आणि असतं. आणि मग त्या सिंहाने जरा विचार केला, डोकं खाजवलं आणि निर्णय दिला. गाढव म्हणतंय ते बरोबर आहे, गवत निळ्याच रंगाचं असतं. गाढवाला काय आनंद झाला, ते शेफारलं आणि उड्या मारत मारत लाथा झटकत झटकत गेलं निघून. माझा विजय झाला, गवत निळ्या रंगाचं, महाराजांनी निर्णय दिला. वाघाचा फार चेहरा पडला हो. तो वाघ म्हणाला त्या सिंहाला, महाराज काय निर्णय दिला तुम्ही? अहो तुम्हाला माहिती आहे ना गवत हिरव्या रंगाचं असतं, तुम्ही असा कसा निर्णय दिला? माझा अपमान झाला, तुम्ही गाढवाची बाजू उचलून धरली. ते म्हणले, अरे काय आहे, मला माहिती आहे गवत हिरव्याच रंगाचं असतं, तुलाही माहिती आहे गवत हिरव्याच रंगाचं असतं, पण मला वाईट असं वाटतं तू त्या गाढवाच्या नादी लागलास कशाला, मूर्खाच्या नादी लागलास कशाला, त्याच्याशी वितंडवाद करत बसलाच कशाला? कोणाच्या नादी लागायचं, कोणाच्या नादी लागायचं नाही हे ज्याला कळतं तो माणूस, तो शहाणा. गाढव शहाणा नाही. तुला कानात हळूच सांगतो, गवत हिरवच असतं, पण कुणाला सांगू नकोस. आणि मग त्या वाघाला आनंद झाला आणि ते डरकाळी होत निघून गेलं. जीवनामध्ये कुणाची संगत धरायची, कुणाची मैत्री करायची, कोण त्रासदायक आहे, कोण स्पर्धा करतं, कोण द्वेष करतं, कोण मत्सर करतं, त्याच्या नादी लागायचं नाही. जो चांगला मित्र आहे, ज्याच्या सहकार्याने आयुष्यामध्ये यश मिळेल, त्याच्या नादी लागायचं. फार मी काय उपदेश करणार नाही, कळलं का? एक गीत घेऊया आणि आपण माझ्या भाषणाचा समारोप करूया. इथून पुढं आठवीतून इथून जरी गेला तर पुढं तुम्ही भरपूर शिकाल, मोठे व्हाल, यशवंत व्हाल, जयवंत व्हाल, कीर्तिवंत व्हाल, असा दीर्घ आशीर्वाद देतो आणि माझं भाषण संपवतो. आणि एक गीत मला जे आवडतं, साठी आत या, सेवेसाठी बाहेर पडा. येते लक्षात? तुम्ही पण 3 वर्षांनी रिटायर झाल्यावर समाजाची सेवा करत राहायचं. ज्या बडगुजर मॅडम करतायत, आम्ही तर 12 वर्ष झालं करतोच आहे, घरच्यांनी सोडून दिले, करा काय समाजसेवा करायची ते, पण अशी समाजाची सेवा करता आली पाहिजे. आता पेन्शन जर चांगली भेटत असेल तर काय हरकत आहे समाजसेवा करायला. सरकारने खरंच आपली फार तरतूद केलेली आहे, मला त्याच्यामध्ये आनंद वाटतो. आज दुपारीच आम्ही आमच्या सांगवीमध्ये नर्सिंग हायस्कूलमध्ये कवी संमेलन घेतलेलं आहे. 5 मुलं कविता सादर करणार आहे. बाहेरचे 5 कवी बोलवले, ते 3-3 कविता सादर करतील. आम्ही प्रमाणपत्र देतो, थोडं मानधनही देतो. आपण एक गीत म्हणूया. ते नुसतं गीत नाही मुलांना, जीवनामध्ये पुढं काय करायचंय, शिक्षण घ्याल, नोकरी मिळवाल, लग्न कराल, संसार कराल, पण समाजाचं काय देणं लागतो का नाही, ते देणं काय आहे ते या गीतात सांगितलं, म्हणून मला ते आवडतं. ओके. आणि म्हणताना छान म्हणावं, गावं छानपैकी. आता मी तुमचा आवाज ऐकले, छान आवाज आहे, ऐका ना, राम हे राम आहे नाही गाणं, ती चाल आहे बघा. मी अगोदर म्हणून दाखवतो. ताट बसलंय, कोणाला कंटाळा आला नाही? आवाज येत नाही रे. कंटाळा आला नाही? आवाज अजून मोठा येत नाही. कंटाळा आला नाही? भूक लागली नाही? आईची आठवण येत नाही? येते का नाही? टीव्हीची आठवण येते? क्रिकेट बघायचे संध्याकाळी? अरे चक्क हो म्हणताय परीक्षेच्या दिवसात. अभ्यासाची आठवण येते का? ती ठेवा म्हणजे बाद झालं. मी चाल सांगतो, चाल. या गीताचं नाव आहे श्रमदान. काय नाव आहे? श्रमदान म्हणजे काय रे? मेहनत करणे, कष्ट करणे, बरोबर ना? ऐकतंय का? हे कळतंय का तुला? श्रमदान शब्द ऐकलाय ना? मेहनत करणे, कष्ट करणे. बर, मी सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे आहे. माझ्याकडे पाहावंसं वाटतंय का? ऐकावंसं वाटतंय? कंटाळा आलेला नाही ना? ताट बसा. हा 3 नंबरचा मुलगा. हा, मी चाल सांगतो. कुदळ हाती घेऊ, गाव रस्ता बनवू. कुदळ हाती घेऊ, गाव रस्ता बनवू, करू सारे श्रमदान, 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 श्रमदान असे चाले. हा म्हणायचं आणि छान गावं. शाळा ही गाण्यासाठी सुद्धा आहे, नाचण्यासाठी आहे, बागडण्यासाठी आणि शिक्षणासाठी. रेडी. कुदळ हाती घेऊ, गाव रस्ता बनवू.
कुदळ हाती घेऊ,
कुदळ पाहिली का? हा, कुदळ आम्हाला नाही कुदळ माहिती नाही, खोरं माहिती नाही, गमेले माहिती नाही, शेत माहिती नाही, झाड माहिती नाही, झाडावर चढता येत नाही आणि चुकून चढलो तर उतरता येत नाही. कुदळ हाती घेऊ, गाव रस्ता बनवू.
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 करू सारे श्रमदान,
करू सारे श्रमदान,
श्रमदान श्रमदान म्हणा, श्रमदान
श्रमदान श्रमदान श्रमदान.
बोटाकडे पाहायचं. झाडू हाती घेऊ, गाव स्वच्छ करू.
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 घालवू या सारी ही घाण.
घालवूया सारी ही घाण.
श्रमदान श्रमदान
श्रमदान श्रमदान.
खडू हाती घेऊ, गाव साक्षर करू.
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 देऊ या सर्वांना ज्ञान.
देऊया सर्वांना ज्ञान.
श्रमदान
श्रमदान श्रमदान श्रमदान.
हुंडाबंदी करू.
दारूबंदी करू, हुंडाबंदी करू.
हुंडाबंदी म्हणजे काय माहित नाही. जुन्या लोकांना चांगलं माहिती आहे हुंडा म्हणजे काय. त्यांच्या आई बाबाचा पिट्टाच पडतो.
माहिती माहिती
त्यांना कुणालाच माहिती ना हा, सांग बरं ही मुलगी.
माहिती आहे.
उभं राहून, उभं राहून सांगा. हा.
कोण कोणाला देत? आणि ते मुलाकडच्याला देवत नाही का इकडं? त्याचा हात थरथर कापतो का? ठीक आहे, हिला माहिती आहे. अरे बाळाहो, तुम्ही मोठे होणार आहे का नाही? अरे होणार आहे का नाही मोठे? लग्न करणार आहे का नाही? लग्न कर. मग लग्न करता ती नुसते मुलीशी लग्न करणार का पोरं? बर, जुन्या काळी पद्धत अशी होती, लग्न करायचं असेल तर त्या नवऱ्या मुलाकडच्या आई वडील विशेष करून त्या मुलीकडच्याला सांगायचे हुंडा द्या. हुंडा म्हणजे काय? सोनं द्या 20-25 तोळं, 1 लाख 1.5 लाख रुपये द्या, पोराला बसायला कार द्या, कार नसेल तर स्कूटर द्या, लग्न दणक्या करून द्या, 5-6 हजार माणसं जेवली पाहिजे, असं सगळं शोषण करणे म्हणजे हुंडा. आता ती पद्धत राहिलेली. आणि जो हुंडा घेईल तो कायद्याने गुन्हा आहे बरं का. म्हणून मुलींनी असं ठरवायचं, एखाद्या मुलाने किंवा त्याच्या आई वडिलांनी हुंडा मागितला तर म्हणा कायद्याने हा गुन्हा आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं नाही, मी दुसरा मुलगा शोधते. कळलं? हुंडा द्यायचा. हा. दारू बंदी करू, हुंडा बंदी करू,
दारूबंदी करू, हुंडाबंदी करू,
वाचवूया बहिणींचे प्राण,
वाचूया बहिणींचे प्राण.
श्रमदान.
श्रमदान, श्रमदान, श्रमदान.
जाती भेद तोडू, अस्पृश्यता मोडू,
जातीभेद तोडू, अस्पृश्यता मोडू.
जाती भेद तोडू, अस्पृश्यता मोडू,
जातीभेद तोडू, अस्पृश्यता मोडू.
राहूया सारे समान,
राहूया सारे समान. श्रमदान, श्रमदान, श्रमदान.
समतेसाठी लढू, न्यायासाठी लढू,
समतेसाठी लढू, न्यायासाठी लढू.
समतेसाठी लढू, न्यायासाठी लढू,
समतेसाठी लढू, न्यायासाठी लढू.
गाऊया क्रांतीचे गान,
गाऊया क्रांतीचे गान. श्रमदान, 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 श्रमदान.
भांडण आम्ही सोडवू, तंटामुक्त होऊ,
भांडण आम्ही सोडवू, तंटामुक्त होऊ.
भांडण आम्ही सोडवू, तंटामुक्त होऊ.
भांडण आम्ही सोडवू, तंटामुक्त होऊ.
गाऊया शांतीचे गाण.
गाऊया क्रांतीचे गान. श्रमदान, श्रमदान, श्रमदान.
काय वाजवा तुम्ही. लक्षात आलं? आठवीतून गेला तरी पुढं शिकायचंय, ग्रॅज्युएट व्हायचंय, नोकरी करायची किंवा व्यवसाय करायचा आहे, कुटुंब चांगलं चालवायचंय, आईवडिलांना सांभाळचंय, त्याच्यानंतर समाजाची सेवा करायची. काय सेवा करायची या गाण्यामध्ये सांगितलंय, ते तुम्ही भविष्यकाळात नक्की कराल अशी खात्री बाळगतो आणि या गरुडांचं अल्प गरुड पुराण इथं थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय जगत. धन्यवाद.